मुलगी झाली हो या मालिकेमधून घराघरात प्रसिद्धी मिळवणारी आपल्या सगळ्यांची लाडकी साजिरी तुम्हाला माहीतच असणार. साजिरी म्हणजेच दिव्या पुगावकर. चला तर जाणून घेऊया आज तिच्याबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टी. मुलगी झाली हो या मालिकेमध्ये साजिरीचा रोल प्ले करणारी दिव्या पुगावकर ही फक्त सव्वीस वर्षाची आहे. तिचा जन्म एकोणीसशे शहाण्णव साली मुंबई, महाराष्ट्रामध्ये झाला. दिव्या ही चांगल्या फॅमिली बॅकग्राऊंडची असल्यामुळे तिला लहानपणीपासूनच मॉडेलिंगचे ऑफर मिळत गेले. दिसायला सुंदर आणि सोज्वळ असल्यामुळे ती लहानपणीपासूनच मॉडेलिंग करायला लागली. कॉलेजमध्ये असताना ती थिएटरसुद्धा करायची. त्यानंतर वयात आल्यानंतर व तिचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती मोठ्या थिएटरवर काम करायला लागली. थिएटरमध्ये काम करत असतानासुद्धा तिने मालिका विश्वाकडे आपले पाय रोवले. त्यामध्ये तिने काही छोट्या मोठ्या मूव्हीजमध्ये व मालिकांमध्ये सुद्धा काम केले. त्यापैकी प्रेम तुझा रंग कसा या मालिकेमध्ये तिने रोल प्ले केलेला होता. तिच्या प्रेमाविषयी बोलायचं झालं तर तिचा लाँग टाईम बॉयफ्रेंड अक्षय खरतसोबत नुकताच तिने साखरपुडा उरकला आहे व येणाऱ्या दोन हजार पंचवीसमध्ये दोघेही जण लग्नबंधनात अडकणार आहे. अक्षय खरत हा एक फिस फिटनेस ट्रेनर आहे. शिवाय दिव्याच्या फॅमिली रिलेशनमध्ये सुद्धा येतो. लवकरच दोघं लग्न करणार आहे. एवढंच नाही तर मनधागाधागा जोडते नवामधील सार्थक म्हणजेच अभिषेक रहाकरसोबत सुद्धा तिची खूप चांगली फ्रेंडशिप आहे. दोघेही जण खूप चांगले मित्रमैत्रीण आहे. शिवाय दोघांची जोडी लोकांना खूप आवडते. दोघेही जण या मालिकेपासून भरपूर पॉप्युलर झाले. दिव्याच्या करिअरबद्दल बोलायचं झालं तर ती आता मनधागाधागा जोडते नवा या मालिकेमध्ये आनंदीचा रोल प्ले करत आहे. मुलगी झाली हो या मालिकेपासून तिला भरपूर प्रसिद्धी मिळाली. शिवाय तिने विठ्ठल तुझा सोबती या मूवीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. मुलगी झाली हो या मालिकेमध्ये एक डायलॉग न बोलता फक्त आपल्या हावभावाने तिने लोकांची मनं जिंकली. दिव्या एक फिटनेस ट्रेनरसुद्धा आहे व तिला योगा करायला आवडते. शिवाय ती फूडीसुद्धा आहे. त्यामुळे जेवढं खायचं तेवढीच एक्सरसाइज करायची हे असं तिचं मत आहे. अतिशय साधा आणि सहज स्वभाव असलेली दिव्या तुम्हालासुद्धा आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया परत. धन्यवाद.